नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आर वर आधारित. जाणून घ्या पगारवाढीचा T फॅक्टर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नवीन वेतन आयोगातील पगारवाढ ही टी ओ आर वर आधारित असणार आहे. याशिवाय नवीन वेतन आयोग लागू केला जाणार नसल्याची माहिती समोर येत आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग लागू करण्यास हिरवा कंदील दिला असला तरी प्रत्यक्ष नवीन वेतन आयोगाचे मुख्य कामास सुरुवात झाली नाही. प्रारंभिक कामामध्ये आठवा वेतन आयोगासाठी अध्यक्ष सदस्यांची निवड प्रक्रिया सुरू आहे. नवीन वेतन आयोगामध्ये देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे पगार तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सध्याच्या महागाईचा सहज सामना करता येणार आहे. नवीन वेतन आयोग नवीन वेतन आयोग हे टी ओ आर वर आधारित असणार आहे. टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे संदर्भ अटी होय. एक एक प्रकारचा सरकारी यंत्रणेतील महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून वेतन आयोग समितीला नेमका कोणत्या विषयावर कार्य करायचे आहे ते दर्शवते. म्हणजेच नवीन वेतन आयोग समितीस पगारवाढ करिता कोणत्या बाबींचा विचार करायचा आहे, कोणत्या मर्यादा कोणकोणत्या मर्यादा असतील हे सदर दस्तऐवज मध्ये नमूद असते. कर्मचारी बाजूचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी स्पष्ट केले आहे की केंद्र केंद्रीय स्तरावरून नवीन वेतनबाबत टीओआर ला लवकरच मंजुरी दिली जाणार आहे. सदर दस्तऐवजाच्या मंजुरीनंतर वेतन आयोगास एकीकृतपणे आपले काम करता येणार आहे. नवीन वेतन आयोग नवीन वेतन आयोग हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याचे सरकारी यंत्रणेचे कामकाज पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी लागू शकतो. पगारातील अपेक्षित वाढ. नवीन वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते पस्तीस टक्के पर्यंतची वाढ होऊ शकते. यामध्ये किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये वरून वाढून बत्तीस हजार ते चौवेचाळीस हजार पर्यंत वाढेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.